आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times news channel. Live Maharashtra Times news चॅनलला लाईक करा. ज्येष्ठ नागरिकांना मिळणार 3000 रुपये, मुख्यमंत्र्यांची नवी योजना जाहीर. महाराष्ट्र शासन विविध लोकोपयोगी योजना राबवत असून लाडकी बहीण योजना मोठ्या प्रमाणावर लोकप्रिय ठरली आहे. लाडका भाऊ, लाडका शेतकरी यासोबतच विविध सामाजिक घटकांसाठी अनेक योजनांची घोषणा करण्यात आली आहे. याच पार्श्वभूमीवर ज्येष्ठ नागरिकांसाठी एक नवीन योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती राज्य सरकारने दिली आहे. ज्येष्ठ नागरिकांसाठी ही योजना अतिशय उपयुक्त ठरेल. मुख्यमंत्री वयोश्री योजना. राज्यातील ज्येष्ठ नागरिकांसाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी एक नवी योजना राबवण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागातर्फे ही योजना कार्यान्वित होणार आहे. या योजनेसाठी राज्यातील 2,14,978 अर्ज प्राप्त झाले असल्याची माहिती देण्यात आली आहे. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागामार्फत 65 वर्ष व त्यावरील ज्येष्ठ नागरिकांना मदतीचा हात म्हणून एक वेळ एकरकमी 3000 रुपये त्यांच्या खात्यात थेट वितरण करण्यासाठी राज्यात मुख्यमंत्री वयोश्री योजना राबवण्यात येत आहे. या योजनेसाठी राज्यात 2,14,978 अर्ज प्राप्त झाले आहेत. आपल्याकडील बातम्या, जाहिरात, आपल्या मित्र परिवारातील व नातेवाईकातील वाढदिवस, शाळा, कॉलेज, महाविद्यालयाची जाहिरात व विविध सोहळे यांची जाहिरात घेणे चालू आहे. संपर्क: मुख्य संपादक, Live Maharashtra Police Times, Solapur. Mobile number 9850363202 शी संपर्क साधावा.